मग काय पालखी जायची होती म्हणून आम्ही पहिल्यांदा तिकडून आवरून घेतलं सगळं. मग पालखी निघाली बघा. व्हिडिओ काढला पहिला. पालखी पुढं सगळ्या खोकरं होती ह्याच्यात मागल्या तर त्यांचं सामान काय. आम्ही पुढे जाऊन उभारलो फुलावर लोकेशन बघून. व्हिडिओ कसा झालाय सांगा, एवढा करून सांगा.
सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. संकटात मनी भावाने हाक मारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. अरे हे उधळीत भंडारा जय घोष मी करतो, माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो. माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो. सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. संकटात मनी भावाने हाक मारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. अरे हे उधळीत भंडारा जय घोष मी करतो, माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो. माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो. सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. संकटात मनी भावाने हाक मारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. अरे हे उधळीत भंडारा जय घोष मी करतो, माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो. माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोलतो.
मी काय मोटरसायकल होतो म्हणून मी म्हणलं जाऊन लय पुढे जाऊन थांबाय म्हणे. एक चांगलं लोकेशन बघून, चांगलं लोकेशन बघून उभारलो. मित्रांनो, लय मोठा झाला ब्लॉग आपला. दुसऱ्या ब्लॉग मध्ये जाऊ आपण. पालखी कुठं येते, कुठं बसली, कुठल्या गावात बसली, लवकरच ब्लॉग टाकू.